उद्धव बाळासाहेब गटाचे एम एल सी.
हा, मी आमदार आहे.
काय कॉन्स्टिट्युन्सी कुठची आहे तुमची?
मेकर.
मेकर.
मेकर बुलढाण्यामध्ये.
बुलढाण्यामध्ये.
हा.
तर हे बुलढाण्याचे लोक.
प्रतापराव जाधव जे शिंदे सेनेचं आहे ना,
नाही, परभणी, बीड.
हां हां
हा, तिथं नाही, ही मी आता यांना भेटतोय. ही मंडळी परभणी आणि गेवराई बीडची आहे, जालन्याची आहे काही.
नाही, बरोबर. हां हां
मी आता त्यांच्याशी भेटतोय आणि चर्चा करतोय.
ओके सर, अ, ह्यांची च बरेच कंप्लेंट आहे की ह्यांची इकडे काही सोय केलेली नाही आहे.
हो.
लोक स्वतःचं खातात आहे, ह्यांना बघून दुकानं बंद केली जातात आहे, सी एस टी बऱ्यापैकी बंद आहे. त्याच्याबद्दल तुम्ही गैरसोय केली ना, टॉयलेट बाथरूमची सोय केलेली नाही आहे, तर असं कुठेतरी प्रोटेस्ट दाबण्याचा प्रयत्न चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
दादा, थोड़ा सा पीछे हो जाओ.
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की मला असं वाटतंय की यांनी हे फार ग्रँटेड घेतलं की अं, जे मराठा आंदोलक जी येणार आहेत त्यांची संख्याचा अंदाज यांना आलेला नाही आणि या आंदोलनाची जी झळ इतक्या मोठ्या प्रमाणात बसेल किंवा इतकं अं, मुंबई अं, अक्षरशः जाम होईल याची त्यांना अंदाज आला नाही.
आ रहा आवाज पूरा आ रहा है.
प्रत्यक्षात या मागणीसाठी इश्यू आहे हा.
बरोबर.
मराठा समाजाचा हा अतिशय जिव्हाळ्याचा सेन्सिटिव्ह इश्यू आहे. या विषयासाठी आज मराठा समाज काही करायला तयार आहे आणि ते काल दिसून आलंय. त्याच्यामुळं सरकार तयार नव्हतं. तुम्ही बघितलं असेल की आझाद मैदानचा अ, अ, जो भाग आहे सगळा सखल भाग पूर्ण चिखलमय झालेला आहे. तिथं त्यांनी टॉयलेटची व्यवस्था केलेली नाही आहे, पाण्याची व्यवस्था केलेली नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवासाची कोणती सोय तिथं झालेली नाही.
बरोबर.
हा आंदोलक आहे, त्यांनी कसं बसं स्वतःच्या अंगावर काढलेलं आहे आणि जिथं जमेल तिथं, जिथं जमेल, कुठं बस स्टँडवर आहे, कुठं रेल्वे स्टेशनच्या त्या हॉलवरती आहे, कुठं त्या प्लॅटफॉर्मवरती आहे, तिथं पसरलेलं आहे. ही शासनाची शासनाची मी शासनाला आरोपाच्या कटघड्यामध्ये उभा करतो की शासनाने अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे आणि ज्या सिरियसली गंभीरपणानं घ्यायला पाहिजे होतं ते गांभीर्यानं याने घेतलेलं नाही. आणि एक प्रकारचं एक तर आंदोलन करायला लावलं, दुसरा विषय सोडवत नाही आणि आलेल्या आंदोलकांना रिलीफ सुद्धा देत नाही. ही शासनाची
मुंबईसह आजूबाजूचा कुठचा कुठचा एरिया अफेक्ट होईल या आंदोलनाने असं तुम्हाला वाटतं?
पूर्ण मुंबई हे हार्ट आहे.
बरोबर.
मुंबई एकदा जाम झाली की सगळा महाराष्ट्र जाम होतो इथे.
बरोबर.
आता आजचा अं, रविवार आहे, हा भाग सोडा तुम्ही, उद्या बघा पुन्हा महाराष्ट्र, पुन्हा महाराष्ट्राची मुख्य वाहिनी जी आहे, हार्ट आहे, ते अं, नरिमन पॉईंट आहे आणि फोर्ट एरिया आहे, तिथं जाणारे सगळे रस्ते पॅक आहेत आज आज रोजी.
बरोबर. हां हां बरोबर. नाही नाही, पण मुंबईसह आजूबाजूचा म्हणजे एम एम आर रिजन आहे. आता जसं तुम्ही इथे नवी मुंबईमध्ये आहे, तर तुम्ही पूर्ण एम एम आर रिजनमध्ये तुमचा म्हणजे एज्युटेशन प्रोटेस्ट करायचा प्लॅन आहे की फक्त सी एस टी आणि मुंबईमध्ये केंद्रित करण्याचा प्लॅन आहे?
पूर्ण एम एम आर रिजन आहे पूर्ण.
काय ठरवलं?
नाही नाही, तसं नाही. हे बघा, आंदोलन हे आझाद मैदानावर सुरू आहे.
बरोबर.
संख्या जास्त झालेली आहे.
हम्म.
राहण्याची व्यवस्था जिथं जमेल तशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून कुठे इकडे वाशीला आहे, कुठं तुर्भेला आहे, कुठेही सिडकोचं अं, हे आहे, जिथं जिथं जमेल त्यांनी ती व्यवस्था केली, कारण आंदोलकांची संख्या बघा.
हम्म. बरोबर. तर मग आंदोलक ऍटलिस्ट दुसऱ्या भागांमध्ये पसरणार नाही, आपण सीएसटी पुरतं मर्यादित ठेवणार.
आखात आहे. नाही, आंदोलन पसरलेलंच आहे. नाही पसरणार नाही म्हणजे काय, आता ऑलरेडी पसरलेलं आहे.
तर आपण जिथे भेटेल तिथे बरोबर
मुंबईतला मराठा समाज तो बाहेर आलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाचं लक्ष मुंबईवर आहे. आंदोलन ऑलरेडी सगळीकडे पसरलेलं आहे. हे आंदोलन मुंबईत राहिलेलं नाही, त्याचं सेंटर मुंबईत आहे.
बरोबर. अजून अजून किती किती अग्रेसिव्ह होऊ शकतं, अजून किती अग्रेसिव्ह होऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
खरं असलं प्रचंड अग्रेसिव्ह होणार आहे.
प्रचंड अग्रेसिव्ह.
शासनाला याच्यामध्ये निर्णायकपणाने तोडगा काढावा लागेल.
मॅडम, एक एक मिनिट बोलू का?
आमच्या गावामध्ये सातशे लोकसंख्या आहे, त्यातले आम्ही दहा जण आलो. आमची किती लोकसंख्या अजून गावाकडे बाकी आहे? मग आम्ही आवाज इकडे पण रोड सगळे जाम होते.
मॅडम, आज आम्ही काय केलं माहितीये का? एक एक मिनिट थांबा.
एक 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 जण
दोन दिवस झाले आम्ही इथे येऊन, आज आम्हाला खायची व्यवस्था नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही बरं का. आज गावाकडून आम्हाला डबे यायला लागले.
आम्ही सरकार निवडून दिले.
एक मिनिट आहे का, आम्ही सरकारला निवडून दिलंय. आता उद्या काय करणार आम्ही? उद्या दिवस वाट बघणार. उद्या आमच्या तालुक्याचे आमदार, समजा हे मेहकर तालुक्याचे, आमच्या गेवरा तालुक्याचे आमदार, आम्ही यांना उद्या यांच्या घरात जर आमच्या गावातील मोर्चा जाणार,
घर घर ब्लॉक करणार, घर घर
बरोबर आहे ना?
कारण आम्ही त्यांना मतदान केलेलं आहे,
ब्लॉक करणार.
हो हो.
हा,
आमचा अधिकार आहे त्यांचा तिथपर्यंत.
मतदानाशिवाय कोणी वरी
बरोबर.
हा, तुम्ही जर आम्हाला नाही
जात नाही, कोणचा आमदार नाही, खासदार नाही.
आणि ही एक गोष्ट आहे बघा,
सहकार्य केलं, आमदार खासदारला आरक्षणची गरज नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याला आरक्षणची गरज आहे.
पण शेवटी मतदानाची गरज आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट, आमदार साहेब बोलत्या.
एक मिनिट, माझं या
हा
आमदार साहेब,
अनुषंगानं सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा सगळ्या मराठा समाजाने मतं दिलेले आहेत आणि तुम्ही काही स्वतः स्वतःच्या हिमतीवर निवडून आलेला नाहीत.
हा,
त्यामुळं सगळ्या समाजाची, महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजानं प्रत्येक लोकप्रतिनिधींना निवडून दिलेलं आहे. त्यामुळं तुम्ही पार्टी पॉलिटिक्स न करता आज रोजी मराठा समाजाच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळं नाही नाही नाही
आम्ही भक्कम उभा आहेत ना.
तुम्ही थांबा.
आमदारांनी, लोकप्रतिनिधी
हम्म, आमदार हा.
हा हा,
लोकप्रतिनिधी हा समाजाची आशा आणि आपा आशा आणि आकांक्षाचं प्रतिनिधित्व करतो. आज समाजाची आशा आणि आकांक्षा ही त्यांना आरक्षण देण्याची आहे. म्हणून समाज जो आहे, समाज जो मागतोय त्याच्या पाठीमागं आज लोकप्रतिनिधींना राहण्याची आवश्यकता आहे.
राहण्याचे.
तो लोकप्रतिनिधी कोणत्या पार्टीचा आहे याला अर्थ नाही. आज रोजी काही लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्या पक्षाचा व्हीप काय आहे, पक्ष काय म्हणतो याच्याकडे बघतोय, हे चुकीचं आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या समाजाचं प्रतिनिधित्व करता, त्यांच्या आशा आका आकांक्षांचं प्रतिनिधित्व तुम्ही करता. म्हणून आज रोजी आपण सगळ्यांनी मराठा आंदोलकांसोबत सकल मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील आणि सगळ्या समस्त आंदोलकांच्या पाठीमागं ठामपणानं सर्व सोयी सुविधा देण्यासह उभं राहण्याची गरज आहे. मी त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.